हे बघा, याच्यात आपण हा एक अंडा टाकूया. हे बघा, तेल ठेवले तापत, थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यात आपण हा कोलंबी खिंबा पहिला फ्राय करून घेऊया. थोडासा मीठ टाकूया. हे बघा, अशी थोडीशी नॉर्मली आपण ही कोलंबी शिजवून घेऊया. तर बघा, कांदा टाकलाय शिजायला. कांदा तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. बघा, टोमॅटो आणि मिरची टाकली. हे बघा, याच्यात मसाले टाकले सगळे.
तर हे बघा, टोमॅटो आणि मिरची आपण शिजवून घेऊया. तर मस्त हे मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया.
हे मस्त आपण शिजवून घेऊया.
आणि मग याच्यात आपले मसाले टाकले.
बघा, खिम्याचं पाणी आहे ना, ते आपण याच्यात टाकूया.
आणि ते बघा, आणि जे पाणी झालेलं ना आपण कोलंबी शिजवली त्याचं, ते पहिला पाणी टाकून घेऊया याच्यामध्ये.
कांदा टोमॅटो जो शिजतंय ना, त्याच्यात ते खिम्याचं पाणी टाकून पहिला आपण ही ग्रेव्ही सुकी करून घेऊया.
आणि पाणी टाकल्यानंतर ते आपण ते पाणी आटून घेऊया.
फक्त मी पाणी टाकते.
कांदा टोमॅटोची जी आपण बनवले ना त्या कोलंबीसाठी, त्याचं पाणी हे बघा, पाणी असं आपण ते आटून घेऊया, नंतर कोलंबी टाकायचे.
हे बघा, कोलंबीचं पाणी टाकलेलं ना आपण, ते आटले. हे बघा, मस्तपैकी आता ह्याच्यात आपण ह्या कोलंबीचा खिम्मा टाकूया.
हे बघा, पाणी मस्त आटून घेतलं. आता कोलंबीचा खिम्मा टाकला आपण आणि आता ह्याला मस्त झाकण देऊन शिजवून घेऊया.
हा अगोदर शिजून घेतलेला मी. हे बघा, मीठ आपल्याला थोडंसं टाकायचं, कारण कोलंबी शिजवताना मीठ टाकलेलं. चला, हे बघा, आपला कोलंबी खिम्मा रेडी आहे. ह्याला थोडा थोडा पाणी याचं आटून घेते. हे बघा, कोलंबी खिम्मा आपला रेडी झालाय. त्याच्यावर आपण थोडी कोथिंबीर टाकूया.
हे बघा, कोलंबीचा खिम्मा बनवायचा. हे बघा, अख्खी कोलंबी आहे बारीक बारीक आणि हा इथे खिम्मा केलेला आहे. तर ही आहे नाश्त्याची तयारी, खिम्मा पाव, कोलंबी खिम्मा पाव. तरी बघा, आलं, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर याची पेस्ट आपण याला खिम्म्याला लावली. हा बघा, लिंबूचा रससुद्धा लावूया. तर हे बघा, थोडंसं दहीसुद्धा लावते मी. या कोलंबी खिम्मा आणि पाव नाश्ता, संडे स्पेशल नाश्ता या खायला. चला, हे बघा, मस्त झालंय कोलंबी खिम्मा आणि पाव. बघा, कसं झालंय है ना, संडे स्पेशल.